शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
मेहरबान उच्च न्यायालयाकडील रिट पिटिशन नंबर तेवीस पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पेन्शन प्रस्ताव सादर करण्याबाबत माननीय शिक्षणाधिकारी कादर शेख यांचे आदेश. शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांनी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता व्हीसीमधील निर्देशानुसार माननीय उच्च न्यायालयाकडील रिट पिटिशन नंबर तेवीस पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शनच्या अनुषंगाने परिपूर्ण प्रस्ताव अद्यापही सादर केलेले नसल्यास असे प्रस्ताव या कार्यालयास दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत सादर करावेत. आपल्या शाळेतील पात्र शिक्षकांचे प्रस्ताव सादर न केल्यामुळे काही प्रश्न निर्माण झाल्यास किंवा मेहरबान न्यायालयाचा अवमान झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील, याची नोंद घ्यावी, असे कादर शेख, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुख्याध्यापक, सर्व अनुदानित खाजगी प्राथमिक शाळा अंतर्गत जिल्हा सोलापूर यांना कळवलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.